New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून महात्मा गांधी चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी बांगलादेशाविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. मागणीचे निवेदन प्रांताधिकारी कार्यालयात देण्यात आले. अनेक दिवसांपासून बांगलादेशात हिंदूंवर हिंसाचार सुरू आहे. त्या घटना बघून व ऐकून एक हिंदू म्हणून मन हेलावून जाते. बांगलादेश हा कधीकाळी आपल्या राष्ट्राचा एक भाग राहिलेला आहे व तेथील नागरिक देखील आपले बंधुभगिनी आहेत. त्यांच्यावर होणारा अत्याचार हा सहन होत नाही. केंद्र सरकारने या घटनेत लक्ष घालून तेथील हिंदूंचे रक्षण करावे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शिष्टमंडळात रवी गोंदकर, महेश शेंडे, ऋषिकेश मराठे, स्नेहा सुतार, सरिका साळुंखे आदींसह कार्यकर्ते सहभागी होते.